रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या. मी त्याच्यातले फक्त 46 रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं,
हो राय साहेब, थोडा मोबाईल माग घ्या ना, थोडा माग घ्या ना.
तुमचा मोबाईल येतो
1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही, हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाची यादी, घोषणेची यादी देऊ शकतो.
साईडवर खांद्यावर
जवळपास 100 घोषणा झालेल्या आहे. 46,000 कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात 46 रुपयाचं सुद्धा काम चालू नाही.
सर, थोडंसं नॉर्मल घ्या ना, पुरे फ्रेममध्ये येतो मोबाईल.
मुख्यमंत्र्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्यासमोर वक्तव्य केलं.
लिंक पाठवली. ambadas danve बोलतायत सीएम.
बोला.
म्हणजे 1 लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतात, मुख्यमंत्र्यांनी कामाला जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केलेल्या दाव्याचं.
बिलकुल बिलकुल. जे 46,000 कोटीचे काम डिक्लेअर केले 16 सप्टेंबर 2023 रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना.
मुख्यमंत्र्यांचे चालू कामे दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा.
बसलेले आहे नाही, मराठवाड्याचं जे 46,000 कोटी रुपयाची जर निधी त्यांनी जाहीर केला होता त्याच्याविषयी सुस्पष्टपणे श्वेतपत्रिका जाहीर करा, काय हरकत नाही ना.
ambadas danve खाली गेला, मला दिसेना काहीच. तुझं काय काय दिसेना, डोळ्यात येऊ राहिले.
तुम्ही सांगता 29,000 कोटीचे कामं चालू आहे, 16,000 कोटी चालू आहे, 15, त्याची श्वेतपत्रिका जाहीर करा.
ओके ओके ओके.
मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, एकही काम चालू
सुशील, थोडं खाली घे नॉर्मल.
करूया, नक्की करू.
मराठवाड्याला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसतंय का? या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री.
हे पण मराठवाड्याला हे गृहीत धरतात.
सर, थोडं प्लीज ना.
मराठवाडा ज्यांनी रजाकाराला पाणी पाजलेलं आहे, यांना पाणी पाजणं अवघड काम मराठवाड्याला नाही.
ओएसडीचा फोन आला.
दादा, एक मिनिट, त्यांनी मुक्ती संग्राम स्मारकला सुद्धा एक रुपया दिलेला नाहीये.
दिलं नाही, 100 कोटीची घोषणा केली. अहो हे सोडा, आपल्या मराठवाड्याच्या झाशीची राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दगडाबाई याला डेव्हलप करा, नवीन काय करणार तुम्ही?
मराठवाडा वॉटर ग्रीडची घोषणा झाली, 8 वर्ष झालं, पूर्ण काही होत नाही, केवळ कागदावर व्यवहार करतो.
मराठवाडा वॉटर ग्रीड जे कोकणातून पाणी मराठवाड्याचे वाया जाणार आणायचं होतं, आत्ताशी सर्वेक्षणासाठी वर्षभरानंतर मोठ्या मुश्किलीनं 50 मागण्या केल्यानंतर 60 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी आले, बाकी काही नाही.
नॉर्मल मागे घ्या सर, थोडं नॉर्मल मागे घ्या.
सर्वेक्षण कधी होईल याचा भरोसा नाही आणि त्याच्यानंतर प्रकल्पाला मान्यता कधी मिळेल हा त्याच्या पुढचा विषय आहे. म्हणजे या मराठवाड्याला किमान 10-20 वर्ष हे पाणी मिळू नये अशा प्रकारच्या सरकारचा मनोदय दिसतो. मराठवाडा जेव्हा मुख्यमंत्र्याला विचारलं,
आंदोलनाची दखल सरकारने घेतली पाहिजे. सरकार नुसतं आंदोलनाची एक महिन्याची मुदत देतात, 15 दिवसाची देतात, 13 तारीख देतात, 20 तारीख देतात, होत काहीच नाही ना. सरकार, मी सांगतो काय, जरांगे पाटलाच्या आंदोलनाची दखल सिरियसली घेत नाहीये, ही घेतली पाहिजे.
दुसरं महत्वाचं त्यांनी एक वाक्य केलं, अत्यंत कडक शब्दामध्ये त्यांनी विरोधकांवर टीका केलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये जर यांनी खोडा घातला तर जनता त्यांना जोडा मारल्याशिवाय राहणार नाही.
मला असं वाटतं लाडकी बहीण योजना करत असताना या राज्यातल्या माता भगिनीचं संरक्षण महत्वाचं आहे. तुमचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे का? मुख्यमंत्र्याला माझं आव्हान आहे, रोज घटना घडतात, 8-8, 10-10 वर्षाच्या मुलीवर अन्याय होतात. या संभाजीनगरात झालं, बदलापूरला झालं, कोपरखैरण्याला झालं, उरणला झालं, अकोल्याला झालं, किती यादी द्यायची? आधी ते संरक्षण करा. शेतकरी अतिवृष्टी झाली, 1 रुपया दिली मदत, कोणी घोषणा तरी केली सरकारने? आता मागच्या महिन्यात शेतकऱ्यावर अतिवृष्टी झाली या महाराष्ट्रामध्ये, मोठ्या संख्येनं 1 रुपया घोषित केला, पाहणी केली तुम्ही. तुम्ही काय गोष्टी करता लाडकी बहीण? लाडकी बहीणला तर आम्ही थोडी विरोध केलाय, पण 1,500 रुपयात काय धरतं तुमचं गॅस सिलेंडर? तुमचं 300 रुपयाचं 1000 रुपयाला झालंय. तेल परवाच्या दिवशी 20 रुपयानं महाग झाले. कोण करते महाग आहे?
जोडा हा शब्द वापरला पण त्यांनी.
मग त्यांची ती संस्कृती असेल जोड्याची, पण जनतेच्या हातात सुद्धा चांगले जोडे खेटरे आपल्या मराठवाड्यातले, हे महाराष्ट्रातलं ते सांगतो.